नमस्कार सर्वांचे RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 13 सप्टेंबर शिफ्ट 1 तलाठी भरती जी झाली होती 2023मधली, त्या तलाठी भरतीमधले जे मराठी या विषयाचे जे 25 क्वेश्चन आहेत, तर 25 क्वेश्चनचा आज आपण ॲनालिसिस या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 आहे, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन नंबर 1 मुद्रण स्वातंत्र्य, ऑप्शन नंबर 2 मुद्रण स्वतंत्र, ऑप्शन नंबर 3 मुद्रण स्वातंत्र्य आणि ऑप्शन नंबर 4 मुद्रण स्वातंत्र्य. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 मुद्रण स्वातंत्र्य हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. तर मुद्रण स्वातंत्र्य हे शुद्ध लेखनानुसार असं लिहितात. तर हे न बाणाचं आहे आणि स्वातंत्र्य असं लिहितात, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक 2, द्विजी निषिधा पासाव म्हणी जेलो हा कोणता प्रयोग आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन नंबर 1 नवीन कर्मणी, ऑप्शन नंबर 2 समापन कर्मणी, ऑप्शन नंबर 3 भावे प्रयोग, ऑप्शन नंबर 4 पुराण कर्मणी. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 पुराण कर्मणी. तर पुराण कर्मणी हा जो प्रयोग आहे तो कसा ओळखायचा? जे पुराण कर्मणी प्रयोगामध्ये काय होतं की जे धातू असतात, धातूला ज हा प्रत्यय लावून करीजे, बोलीजे, कीजे, देईजे अशी उदाहरणे जे असतात ते पुराण कर्मणीचे असतात, म्हणजेच प्राचीन कर्मणीचे असतात. पुराण कर्मणीलाच प्राचीन कर्मणीसुद्धा म्हणू शकतो आपण. जसे की आपण या वाक्यामध्ये जर बघितलं तर म्हणी जेलो हा हे जे आहे तर हा जे आहे म्हणी जे जेलो हा हे जे वाक्य आहे, हे जे आपण काय म्हणतो, हा ज जो धातू आहे याच्यामध्ये आलेला मनीजोमध्ये, तर त्याला प्रत्यय लागलेला आहे, जे लो प्रत्यय लावला आहे त्याने. आणि वाक्याकडे जर पण आपण बघितलं तर हे एकदम पुराणात काळातले जे लिहिलेलं असतं तसं दिसतं आपल्याला. त्यामुळे पुराण कर्मणी प्रयोग किंवा प्राचीन कर्मणी प्रयोग ओळखायला एकदम सोपा आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, स्वर्गवास या समासाचा योग्य विग्रह सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन नंबर 1 स्वर्गातून वास, ऑप्शन नंबर 2 स्वर्गातील वास, ऑप्शन नंबर 3 स्वर्गासाठी वास, ऑप्शन नंबर 4 स्वर्गाने वास. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 स्वर्गातील वास. तर स्वर्गवास या शब्दाचा आपल्याला काय करायचा आहे, विग्रह करायचा आहे. तर स्वर्गवास या शब्दाचा विग्रह होईल स्वर्गातील वास. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचा करेक्ट आन्सर तर आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, आपली आई दिसली नाही तर लहान मुले रिकामी जागा.
रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कावरी बावरी होतात, ऑप्शन नंबर 2 कपाळाला आठ्या घालतात, ऑप्शन नंबर 3 हकालपट्टी करतात, ऑप्शन नंबर 4 दुवा देतात. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 कावरी बावरी होतात. जसं की आपण हे ऑप्शन टाकून पूर्ण वाचूया. आपली आई दिसली नाही तर लहान मुले कावरी बावरी होतात. तर कावरी बावरी होतात म्हणजे काय, एकदम अत्यंत रडू लागतात, ते रडू लागतात आपली आई दिसली नाही की. तर लहान मुलांना काही कळत नसतं, ती एकदम लहान असतात, त्यामुळे आपले आई वडील किंवा जे अत्यंत जवळचे माणसं आहेत ते दिसले नाही की ते रडू लागतात किंवा एकदम चलबिचल होतात. तर कावरी बावरी होतात म्हणजेच काय, चलबिचल होणे, रडू लागणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 त्याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, पोबारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पळून जाणे, ऑप्शन नंबर 2 प्रमाणाबाहेर खर्च करणे, ऑप्शन नंबर 3 कुचकामी ठरणे, ऑप्शन नंबर 4 अडचणीत सापडणे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 पळून जाणे. पोबारा करणे म्हणजे काय, पळून जाणे. हा सोपा होता प्रश्न, सर्वांना माहीत असायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, लहान मुलांनी मोठ्यांचे सांगणे ऐकावे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 आज्ञार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 2 स्वार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 3 विद्यार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 4 संकेतार्थी वाक्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 हे विद्यार्थी वाक्य आहे. लहान मुलांनी मोठ्यांचे सांगणे ऐकावे. तर हे विद्यार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं? तर विद्यार्थी वाक्य म्हणजे काय, ज्या वाक्यामध्ये कर्तव्य, योग्यता, शक्यता किंवा इच्छा व्यक्त केली जाते त्या वाक्याला आपण विद्यार्थी वाक्य असं म्हणतो. जसं की हे वाक्य जे आहे, लहान मुलांनी मोठ्यांचे सांगणे ऐकावे, तर हे काय, ही इच्छा व्यक्त केलेली आहे. काय इच्छा व्यक्त केलेली आहे. कोणीतरी म्हणले की बाबा लहान मुलांनी मोठ्याचे सांगणे ऐकावे, ही इच्छा आहे, त्यामुळे हे विद्यार्थी वाक्य आहे. आणि आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं? आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा, विनंती, उपदेश व्यक्त केला जातो, त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. आणि जर संकेतार्थी वाक्य असेल तर संकेतार्थी वाक्यामध्ये जर किंवा तर या दोन शब्दांनी दोन वाक्य जोडलेले असतात. म्हणजेच काय की एक अट पूर्ण झाल्यावर दुसरे कार्य घडते, हे असं सांगितलं जातं संकेतार्थी वाक्यामध्ये. तर आपला ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, स्मरणगाथा हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ग्रंथ कोणाचा आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Goni Dandekar, option number 2 Sadanand More, option number 3 Sadanand Deshmukh, option number 4 Srina Pendse. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 गोनी दांडेकर यांचा स्मरणगाथा हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ग्रंथ आहे. तर त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर गोनी दांडेकर यांचे दुसरे काही अत्यंत महत्त्वाची पुस्तके किंवा साहित्य आपण इथे सांगू शकतो, जसं की पडगवली आहे, हा पण अत्यंत महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. सीतू, माचीवरील बुधा, मोगरा फुलला, जैत रे जैत, रानभुली, पावनकाठचा धोंडी, मृण्मयी आणि स्मरणगाथा. तर ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, तरंगिणी या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 निर्झर, ऑप्शन नंबर 2 चंद्रकोर, ऑप्शन नंबर 3 तेजस्विनी, ऑप्शन नंबर 4 नदी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, तरंगिणीला आपण काय म्हणू शकतो? नदी म्हणू शकतो. तर नदी या किंवा तरंगिणीचे समानार्थी शब्द दुसरे पण महत्त्वाचे आहेत. सरिता, वाहिनी, प्रवाहिनी आणि सलिला हे पण नदी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत किंवा तरंगिणीचे समानार्थी शब्द आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अवलक्षणी, ऑप्शन नंबर 2 अवलंबित, ऑप्शन नंबर 3 विशोभित, ऑप्शन नंबर 4 विलक्षण. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. सुलक्षणीचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला इथं ओळखायचा आहे, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अवलक्षणी. तर सुलक्षणी म्हणजे काय? तर सुलक्षणी म्हणजे काय? तर या शब्दाचा अर्थ काय होतो सुलक्षणी या शब्दाचा? तर एकदम सुशील जी व्यक्ती असते किंवा तिला म्हणून उत्तम स्वभावाची किंवा एकदम अत्यंत चांगल्या स्वभावाची व्यक्ती किंवा स्त्री, तिला आपण सुलक्षणी असं म्हणतो किंवा शुभ लक्षणांची असं पण त्याला आपण म्हणू शकतो. शुभ लक्षणांची जी स्त्री असते तिला आपण सुलक्षणी म्हणतो. तर त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? अवलक्षणी. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, चक्रवात या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 गारपीट, ऑप्शन नंबर 2 अतिवृष्टी, ऑप्शन नंबर 3 भूकंप, ऑप्शन नंबर 4 वावटळ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, चक्रवात म्हणजे काय? वावटळ. जे वेगाने फिरणारं वारं असतं, वेगाने फिरणारं जे वारं असतं त्याला आपण काय म्हणतो? वावटळ. तर वावटळमध्ये काय होतं की जे काही जमिनीवर आहे ते सर्व असं असं गोल गोल फिरत ते उडून जातं. जसं की घरावरील पत्रे वगैरे असतात किंवा जमिनीवरील माती असेल तर ती या चक्रवातमध्ये उडून जाते, म्हणजेच काय वावटळमध्ये उडून जाते. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पुढीलपैकी बासी मर्ढेकर यांचा कविता संग्रह सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 शिशिरागमन, ऑप्शन नंबर 2 झेंडूची फुले, ऑप्शन नंबर 3 सेतू, ऑप्शन नंबर 4 रसयात्रा. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1.
शिशिरागम हा बाशी मर्ढेकर यांचा कविता संग्रह आहे. तर बाशी मर्ढेकर म्हणजेच काय? बाळ सीताराम मर्ढेकर हे त्यांचं पूर्ण नाव आहे. बाळ सीताराम मर्ढेकर म्हणजेच बाशी मर्ढेकर. त्यांचे कविता संग्रह आहे शिशिरागम. आणि बाकी काही त्यांचे साहित्य आहे ते पण अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की रात्रीचा दिवस, तांबडी माती पाणी हे एकच नाव आहे. तर हे त्यांचं एक पुस्तक आहे. त्यानंतर कला आणि मानव हे एक साहित्य आहे त्यांचं, आणि सौंदर्य आणि साहित्य हे अशी काही अत्यंत महत्त्वाची जे आहे त्यांचे साहित्य हे पण इथे आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, वाढ रिकामी जागा शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 वडील, ऑप्शन नंबर 2 विवाद, ऑप्शन नंबर 3 कवाड, ऑप्शन नंबर 4 विहार. तर याचे करेक्ट आन्सर आहे वाड वडील. म्हणजे काय, आपण हा शब्द असा लिहितो, एकत्र लिहितो वाड आणि वडील, त्यामुळे याच्या जोडीने येणारा शब्द इथं लिहायचा आपल्याला. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे वाड वडील. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, धाबे दणाणणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नाक घासणे, ऑप्शन नंबर 2 कान उघडणी करणे, ऑप्शन नंबर 3 फार भीती वाटणे, ऑप्शन नंबर 4 वाया जाणे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 फार भीती वाटणे. धाबे दणाणणे म्हणजे काय? फार भीती वाटणे. तर आपण जे पेपर वाचतो मराठीचे, मराठी पेपर कुठला पण असेल, तर त्या पेपरमध्ये आपल्याला हा शब्द बघायला मिळतो की धाबे दणाणणे, धाबे दणाणणे. जसं की एखाद्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं की जे वाळू माफिया वगैरे असतात किंवा जे चोर वगैरे असतात, तर त्यांना असं बातमी येते की पोलिसांनी त्यांच्यावर रेड टाकली किंवा पोलिसांनी त्यांच्यावर धाड टाकली, तर सर्व चोरांचे किंवा त्या माफियांचे धाबे दणाणले. धाबे दणाणले म्हणजे काय? त्यांना एकदम भीती वाटले. त्यामुळे त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 फार भीती वाटणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, अभिज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 निष्णात, ऑप्शन नंबर 2 अभिनेता, ऑप्शन नंबर 3 अज्ञानी, ऑप्शन नंबर 4 अप्रिय. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 निष्णात. अभिज्ञ म्हणजेच काय? निष्णात किंवा त्याला दुसरे पण शब्द आहेत जसं की तज्ज्ञ, पारंगत, हुशार, निपुण किंवा जाणकार म्हणजेच काय? अभिज्ञ. तर अभिज्ञ या शब्दाचे हे समानार्थी शब्द आहेत बाकीचे, तर त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, सध्याच्या महागाईच्या दिवसात संसार चालवताना सामान्य माणसांचा रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 जीव मेटाकुटीला येणे, ऑप्शन नंबर 2 जीव की प्राण होतो, ऑप्शन नंबर 3 जीवात जीव येतो, ऑप्शन नंबर 4 जीव भांड्यात पडतो. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 जीव मेटाकुटीला येतो. ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे, जीव मेटाकुटीला येतो. म्हणजे काय, जीव मेटाकुटीला येणं म्हणजे काय, खूप परेशानी होणे, त्यांची खूप आबाळ होणे असं म्हणू शकतो किंवा अत्यंत त्यांची डबघाईला येणे, डबघाईला येणे असं पण आपण त्याचा अर्थ सांगू शकतो. म्हणजे काय, महागाईमुळं काय होतं की जर भाज्यांचे भाव वाढतात, भाजीपाला, त्यानंतर जे ज्वारी बाजरी आहे त्यांचे भाव वाढतात. त्यामुळे काय होतं, जे सामान्य माणसं आहेत त्यांचं काय होतं, खूप त्यांना त्रास होतो. तर या आशयाचा हा या म्हणीचा अर्थ आपण सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, निस्तेज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 फिकट, ऑप्शन नंबर 2 बोथट, ऑप्शन नंबर 3 निश्चिंत, ऑप्शन नंबर 4 तेजस्वी. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 तेजस्वी. तर विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे, तर सोपा प्रश्न आहे हा. निस्तेज म्हणजे काय, निस्तेजचा अर्थ आहे त्याच्यावर तेज नसलेला, तेज नसलेला. आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय मग, तेजस्वी. म्हणजे काय, तेजपूर्ण, एकदम तेज असलेला. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, ही तरुण मुले वेगाने वाहन चालवतात या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 ही तरुण मुले वेगाने वाहन का चालवतात क्वेश्चन मार्क, ऑप्शन नंबर 2 बापरे किती वेगाने वाहन चालवतात ही तरुण मुले, उद्गारार्थी चिन्ह. ऑप्शन नंबर 3 ही तरुण मुले सावकाश वाहन चालवत नाहीत फुल स्टॉप. ऑप्शन नंबर 4 ही तरुण मुले वेगाने वाहन चालवत नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे या वाक्याचं, तर उद्गारार्थी वाक्य शोधायचं आहे. तर उद्गारार्थी वाक्यामध्ये उद्गार चिन्ह आले पाहिजे, हे त्याचे मेन म्हणजे तरच आपण म्हणू शकतो की ते उद्गारार्थी वाक्य आहे. तर बाकीच्या वाक्यामध्ये आपण बघितलं जसं की ऑप्शन नंबर 1 मध्ये इथं प्रश्नचिन्ह आलेलं आहे, त्यामुळे हे प्रश्नार्थक वाक्य आहे, हे तर येणारच नाही. हे पण इथं पण उद्गार चिन्ह नाही आहे, इथं पण उद्गार चिन्ह नाही आहे, त्यामुळे हा प्रश्न ओळखायला एकदम सोपा आहे उत्तर. तर उद्गार चिन्ह या वाक्यामध्ये आलेलं आहे, तर उद्गारार्थी वाक्य आहे बापरे किती वेगाने वाहन चालवतात ही तरुण मुले, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, काय सुंदर अक्षर आहे तिचे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 उद्गारार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 2 नकारार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 3 विधानार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 4 प्रश्नार्थी वाक्य.
तर उद्गारार्थी हे वाक्य आहे. ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. कसं ओळखलं आपण? तर वाक्यामध्ये काय आले? उद्गार चिन्ह आलेलं आहे, त्यामुळे हे आहे उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्य ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, स्वैर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 उच्छेद, ऑप्शन नंबर 2 उच्चाटन, ऑप्शन नंबर 3 उच्छृंखल, ऑप्शन नंबर 4 उच्छाद. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 उच्छृंखल म्हणजेच काय? स्वैर. स्वैरचा अर्थ सगळ्यात पहिले माहीत पाहिजे. तर स्वैर म्हणजे काय? जो की एकदम मोकळा आहे, बेधडक आहे, बंधनमुक्त आहे किंवा मनमुराद आहे, स्वैराचारी आहे, त्याला आपण म्हणतो स्वैर. आणि याचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर उच्छेद होऊ शकतो का? नाही. उच्चाटन नाही होऊ शकत, उच्छाद पण नाही होऊ शकत. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 उच्छृंखल हे त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, जी खोड बाळा ती जन्म काळा, म्हणीचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 जन्म फुकट जाणे, ऑप्शन नंबर 2 जन्मभर उपकारात राहणे, ऑप्शन नंबर 3 जन्मापासून असलेले गुणावगुण जन्मभर न जाणे, ऑप्शन नंबर 4 सडाफटिंग असणे. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 जन्मापासून असलेले गुण अवगुण जन्मभर न जाणे. म्हणजे काय, एखाद्या व्यक्ती असती, त्या व्यक्तीला लहानपणापासूनच खोड्या करायची सवय असते, खोड्या करायची सवय असते, तर ती सवय त्याची मोठे झाल्यावर पण जात नाही. म्हणजेच काय, जी लहानपणी जी सवयी लागलेल्या आहेत माणसाला त्या जन्मभर आपल्या सोबतच असतात. त्यामुळे जन्मापासून जे गुण अवगुण असते ते जन्मभर राहणे या म्हणीचा असं अर्थ आहे की जी खोड बाळा ती जन्मकाळा. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, सीता सावित्री हा समास ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्मधारय, ऑप्शन नंबर 2 समाहार द्वंद्व, ऑप्शन नंबर 3 इतरेतर द्वंद्व, ऑप्शन नंबर 4 वैकल्पिक द्वंद्व. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 इतरेतर द्वंद्व समासाचे हे उदाहरण आहे सीता सावित्री. पण द्वंद्व समास कसा ओळखायचा, की दोन्ही पदे जी आहेत अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाची असतात. जसे की आपण याच्यामध्ये बघितलं, या वाक्यामध्ये किंवा या शब्दामध्ये सीता सावित्री हा शब्द आहे, सीता सावित्री. तर या वाक्यामध्ये दोन शब्द आहेत, याची जर फोड केली आपण सीता आणि सावित्री, सीता हे पहिलं पद आहे आणि सावित्री हे दुसरं पद आहे. तर दोन्ही पदे काय अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाची आहेत. सीता हे एक अर्थ अभिप्रेत करतो आणि सावित्री हे दुसरा अर्थ अभिप्रेत करतो. आणि हे या वाक्याची जर आपण फोड केली तर त्या दोन्ही वाक्याचे सीता आणि सावित्री या दोन वाक्यांनी आपण उभयांनी अव्ययांनी ही जोडलेली असतात. आणि असे जर या दोन उभयांनी अव्ययांनी जर जोडलेली असेल आणि किंवा व, तर त्याला काय म्हणतो आपण, हा इतरेतर द्वंद्व समास असा आपण म्हणू शकतो. तर द्वंद्व समासाचं हे त्याच्यामध्ये हे हा टाईप आहे त्याच्यात इतरेतर द्वंद्व समास. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, दत्तोपंत आंबे आणि फणस खातात या वाक्यातला प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सकर्मक कर्तरी, ऑप्शन नंबर 2 अकर्मक कर्तरी, ऑप्शन नंबर 3 कर्तृभावसंकर, ऑप्शन नंबर 4 शक्य कर्मणी. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 हा सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. तर सकर्मक कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? सगळ्यात पहिले कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? तर जे क्रियापद असतं ते कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलतं ते, आणि कर्ता जो असेल वाक्यामध्ये तो प्रथमेत असतो, म्हणजेच काय, कर्त्याला प्रत्यय नसतात आणि कर्माला प्रत्यय असू शकतात किंवा नसू शकतात, जनरली असतात. तर फणस खाणारा कोण आहे इथं? तो फणस खाणारा जो आहे हा दत्तोपंत आहे. मग दत्तोपंत फणस खाणारा आहे म्हणजे हा काय झाला, वाक्याचा कर्ता झाला. दत्तोपंत आंबे आणि फणस खातात हा वाक्याचा कर्ता झाला. आणि खाल्लेलं काय आहे? खाल्लेलं इथं आंबे आणि फणस आहे. तर खाल्लेलं काय? आंबे आणि फणस. तर हे वाक्याचं कर्म झालं. पण कर्तरी प्रयोगामध्ये काय होतं की जर वाक्यात जर कर्म असेल तर त्या वाक्याला आपण काय म्हणतो? सकर्मक म्हणतो. म्हणजे काय, वाक्यामध्ये कर्म असेल तर. आणि वाक्यामध्ये जर कर्म नसेल तर त्या वाक्याला आपण अकर्मक म्हणतो. पण या वाक्यामध्ये कर्म आहे आपल्या, त्यामुळे हा सकर्मक कर्तरी प्रयोगाचं हे वाक्य आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, संपन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 उत्पन्न, ऑप्शन नंबर 2 कदन्न, ऑप्शन नंबर 3 निष्पन्न, ऑप्शन नंबर 4 विपन्न. तर संपन्नचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 4, संपन्नचा विरुद्धार्थी शब्द आहे विपन्न. पण संपन्नच्या विरुद्धार्थी शब्द आपण दुसरे सांगू शकतो, जसं की दरिद्री असं म्हणू शकतो आपण त्याला, गरिबी, गरीब पण म्हणू शकतो किंवा निर्धन पण म्हणू शकतो. निर्धन म्हणजे ज्याच्याकडं पैसे नाहीत तो, धन नाही त्याच्याकडं. तर हे पण काही विरुद्धार्थी शब्द आपण संपन्नच्या सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, फुलांची ओंजळ हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 केशव कुमार म्हणजेच प्र के अत्रे, ऑप्शन नंबर 2 बी कवी म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते, ऑप्शन नंबर 3 माधवानुज म्हणजेच काशीनाथ हरी मोडक, ऑप्शन नंबर 4 केशवसुत म्हणजे कृष्णाजी केशव दामले. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 कवी बी म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते यांचे फुलांची ओंजळ हा काव्यसंग्रह आहे. जसं की फुलांची ओंजळ तर आहेच आणि बाकीचे जे काही आहेत ते पण अत्यंत महत्त्वाचे आहेत. जसं की पिकले पान आहे, चाफा आहे, माझी कन्या, दीपज्योतिष, बंडवाला आणि कविवंदन हे पण कवी बी यांची काय साहित्य आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, भीड भिकेची बहीण या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 भीक मागणे लज्जास्पदच, ऑप्शन नंबर 2 भीक मागून खाणाऱ्याने माज करू नये, ऑप्शन नंबर 3 भिडस्तपणामुळे नुकसान होते आणि ऑप्शन नंबर 4 भीक मागण्याची वेळ येणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 भिडस्तपणामुळे नुकसान होते. भिडस्तपणा म्हणजे काय की कशालाही न घाबरता म्हणजे डायरेक्ट कोणाला पण काही पण बोलणे म्हणजे भिडस्तपणा करणे. त्यामुळे काय होतं की त्याचं काय होतं, नुकसान होतं. त्यामुळे हा या म्हणीचा अर्थ आपण सांगू शकतो भीड भिकेची बहीण. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत. आणि प्लेलिस्ट आपण टाकलेली आहे व्हिडिओच्या याच्यामध्ये, तर ती व्हिडिओ प्लेलिस्ट पण बघायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.